आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. रायगड जिल्हा पोलीस अधिक्षक आँचल दलाल यांच्या उपस्थितीत अँडलँब इमेजिका पोलीस चौकीचं उद्घाटन. मिरकुटवाडी येथील अँडलँब इमेजिका इथं पोलीस चौकीचं उद्घाटन रायगड जिल्हा पोलीस अधिक्षक आँचल दलाल यांच्या हस्ते गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल पाटील, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी, अँडलँब इमेजिकेचे अमित पाटील, साबू नायर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भाई शिंदे, भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव, जांभिवली ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद शिर्के, देवन्हावे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रवी पाटील यांच्या हेल्प फाउंडेशन, पोलीस पाटील, विविध कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
खालापूर पोलीस स्टेशनपासून अठरा किलोमीटर आहे आणि इथून पुढं नऊ किलोमीटरची आपल्या हद्द आहे ही खालापूरची. जरी ॲडलॅब इमेजिका ज्या ज्यावेळी स्थापन झालं त्यावेळी यांनी आपणाला ऑफर दिली होती की आम्ही चौकी बांधून देतो, परंतु काही कारणास्तव त्यावेळी ते राहून गेलं आणि बऱ्याच दिवसापासून इथं मागणी पण होती की या ठिकाणी चौकी होणं गरजेचं आहे. या ठिका ही हा जो परिसर आहे हा वावोशी आपली आउटपोस्ट आहे त्याच्या अंतर्गत येतो, परंतु वावोशीपासून इथंपर्यंत यायला जवळपास वीस किलोमीटर अंतर असल्यामुळे बराच वेळ जातो. या हा रोड पाली रोड असल्यामुळं बहुतेक वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी इंडस्ट्री पण मोठ्या प्रमाणात येत आहे. या ठिकाणी फार्म हाऊसेस आहेत, त्याचप्रमाणे ॲडलॅब इमेजिका आहे. या ठिकाणी सीझनला जवळपास दहा हजारपेक्षा जास्त या ठिकाणी पब्लिक व्हिजिटर असतात, त्यामुळे इथं खूप गर्दी असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळ एक आहे उंबरखिंड, या ठिकाणी पण बरे बरेचसे पर्यटक येत असतात, त्यामुळे या ठिकाणी चौकी होणं गरजेचं होतं. मॅडम, या ठिकाणी आता आपल्या पोलीस मदत केंद्राची एकूण अकरा गावांना मदत होणार आहे. या ठिकाणी जवळपासचे अकरा गावं आहेत. एकूण मोठ्या कंपन्या आपल्याकडे या रोडला बारा आहेत आणि ॲडलॅब इमेजिका याची वाहतूक आहे, या सगळ्यांना याचा फायदा होईल असं या चौकीचं वैशिष्ट्य राहील आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी मदत होऊ शकते. या ठिकाणी असणारे पोलीस पाटील, या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक.
खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वावोशी पोस्ट चौक अंतर्गत मिरकुटवाडी परिसरात अकरा गावे येतात. दहा हजाराहून अधिक लोकसंख्या आहे. या ठिकाणी अँडलँब इमेजिका थीम पार्क असल्यानं देशभरातून पर्यटक येतात. जवळ जवळच ऐतिहासिक उंबरखिंड आहे, कारखाने आहेत, मोठ्या प्रमाणात फार्म हाऊस आहेत.
पाली खोपोली रस्त्यावरून वाहनांची वर्दळ असल्यामुळे या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्याची मागणी सातत्यानं होती. अँडलँब इमेजिका व्यवस्थापनानं पोलीस चौकी बांधून देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु काही कारणास्तव झाली. परंतु पुन्हा आम्ही इमेजिका चौकी उभारली असून या परिसरातील नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं फायदा होणार असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी प्रास्ताविकेतून सांगितलंय. पोलीस चौकी वाढवा हे बऱ्याच वेळा आम्हाला सांगावं लागतं, परंतु खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी स्वतः पुढाकार घेऊन लोकांच्या मागणीवरून इमेजिका इथं पोलीस चौकी उभारल्यानं रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांचं कौतुक केलं जात आहे.
त्यांच्या वागणूक असते. बरेच वेळा आम्हाला वरून सांगावं लागते इन्चार्जेसला की तुम्ही येथे चौकी करा, तिथे तुमची पोलीस प्रेझेन्स वाढवा. पण हे पवार साहेबांच्या कौतुकचा विषय आहे की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि जसं ते म्हटले की लोकांची पण मागणी होती, मग इमॅजिकासोबत यांनी एक कोऑर्डिनेशन करून एक चौकी बांधलेली आहे. खरं तर इमॅजिका एक असा ठिकाण आहे, पूर्वी एस एल वर्ल्ड होता, वॉटर किंगडम होता. तर मी आणि माझा भाऊ लहान असताना आम्ही टी व्हीवरती ॲड बघायचो की इथे कधीतरी आपल्याला जायला मिळेल. तर त्याच प्रकारचा आज इमॅजिका बाकी मुलांसाठी आहे देशभरातले. कारण आम्ही तसा विचार करत होतो एकोणीसशे you know nineteen ninety nine किंवा टू थाउजंडमध्ये तसं जाणार. तर इमॅजिका फक्त इथले लोकांसाठी नाही आहे, पण भारतातले बरेच मुले त्यांना वाटतात की इथे इथे कधीतरी जाऊया. आणि इथे मुलांची स्कूल शाळांची भरपूर गर्दी असते. मला वाटते मागे एक युनायटेड नेशन्सची डेलिगेशन पण आलेली होती, त्याच्यात वेगवेगळे कंट्रीजचे पण मुले इथे आलेले होते. तर सर्व दृष्टिकोनातून सर्व दृष्टिकोनातून महत्त्वाचं एक ठिकाण आहे आणि शंभर टक्के इथे पोलीस प्रेझेन्स असणं गरजेचं आहे. मी खालापूर टीम तुम त्यांच्या परत कौतुक करते की त्यांनी पुढाकार घेतले आणि इथे चौकी बांधलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.